तान्हा पोळा उत्सवाच्या निमित्ताने आर्यनंदी इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज येथे लहान बाल विद्यार्थ्यांनी उत्साहात सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी चिनी मातीपासून आकर्षक बैलजोड्या तयार करून शाळेत आणल्या होत्या. या प्रसंगी तान्हा पोळ्याचे महत्त्व व इतिहास याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. त्यानंतर आणलेल्या बैलजोड्यांची पूजा करण्यात आली. स्पर्धात्मक वातावरणात प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाचे विजेते निवडून त्यांना भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. तर सहभाग घेतलेल्या इतर सर्व विद्यार्थ्यांनाही गिफ्ट देण्यात आले. उत्सवाचे आयोजन शिक्षक वर्गाने करत विद्यार्थ्यांमध्ये पारंपरिक संस्कृतीची जाण व सण साजरा करण्याचा आनंद रुजवण्याचा प्रयत्न केला.